बातमी आहे पिंपरी येथून. आज दिनांक एकतीस मे म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे सत्त्याण्णवी जयंती संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. अहिल्यादेवी होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले किंवा त्यांचा जीर्णोद्धारही केला. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकाम केले. त्यात द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक आणि परळी वैजनाथ यांचा प्रामुख्याने समावेश आहे. अशा महाव्यक्तीची आज जयंती पिंपरी चिंचवड शहरात देखील साजरी होत आहे. पिंपरी येथील अहिल्यादेवी होळकर चौकात त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी शहरातील अनेक नागरिक आणि नेते मंडळी हजर होते. त्याचप्रमाणे दुचाकी रॅलीचे सुद्धा आयोजन या जयंती उत्सवात करण्यात आले होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
आज आपण आत्ता आहोत अहिल्याबाई देवी होळकर यांच्या चौकामध्ये. आज अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे सत्त्याण्णवी जयंती आहे. आपल्यासोबत आता काँग्रेसचे शहर अध्यक्ष कैलास भाऊ कदम आहे. दादा, काय सांगाल, तुम्ही आज इथं अभिवादन करण्यासाठी आलात?
आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशे सत्त्याण्णव जयंती. पण या जयंतीनिमित्त सकाळीच या ठिकाणी आयुक्त साहेब येऊन गेले आणि सगळ्या समाज बांधवांची या ठिकाणी मागणी आहे, ही पूर्वीपासूनची मागणी की अहिल्याबाईंनी जे कार्य केलं ते कार्य निश्चितपणे येणाऱ्या ह्या कलियुगामध्ये सगळ्या सम समोर ते यावं आणि ते चित्ररूपी सगळ्यांच्या माध्यमातून एक मोठं असं स्मारक या ठिकाणी उभं राहावं, याच जागेवरती उभं राहावं अशी मागणी सगळ्या समाज बांधवांची आहे. आणि अहिल्याबाईंच्या कार्याचा अहवाल आणि त्यांनी केलेलं कार्य हे समाजामध्ये येणाऱ्या पिढीसाठी एक जिवंत मोठं उदाहरण तयार व्हावं अशी सगळ्यांची धारणा या ठिकाणी आहे. आणि त्याला अनुसरून काँग्रेस पक्षाच्या वतीने जो काही पाठपुरावा करायचा असेल, काँग्रेस पक्ष नेहमी समाजाच्या बरोबर राहिलेला आहे, धनगर समाजाच्या बरोबर राहिलेला आहे आणि निश्चितपणे समाजाच्या माध्यमातून त्या समाजाच्या असणारे ज्या ज्या काही मा त्यांच्या त्या ठिकाणी मागण्या असतील त्या मागण्या निश्चितपणे समाजाच्या माध्यमातून त्यांच्या मागण्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी किंवा त्याचा पाठपुरावा करण्यासाठी काँग्रेस पक्ष सदैव या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करेल. आज अहिल्यादेवी जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करत असताना सगळ्या माझ्या समाज बांधवांना या ठिकाणी निश्चितपणे सगळे ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या त्या ठिकाणी त्यांची त्यांच्या चरणासमोर नतमस्तक होऊन काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक समाजाचा घटक काम करतोय त्यांची त्या ठिकाणी प्रगती व्हावी आणि त्यांची निश्चितपणे त्यांनी समाजाच्या माध्यमातून समाजाचं नाव पुढे करावं, मोठं करावं आणि राज ह्याच शुभेच्छा आज राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मी व्यक्त करतो.
जसं तुम्ही सांगितलं की याच ठिकाणी अहिल्याबाई देवींचा मोठा पुतळा साकार करण्यात येणार आहे, तर यासाठी आतापर्यंत काय काय पाठपुरावा झाला?
नाही बघा, मी आज अध्यक्ष होऊन आज फक्त पाच महिने झालेले आहेत, पण पूर्वीपासून काँग्रेस पक्ष नेहमी समाजाच्या बरोबर राहिलेला आहे. मग तो कुठलाही समाजाचा घटक असेल, काँग्रेस पक्षाने नेहमी स प्रत्येक समाजाच्या घटकाला, सर्व समाजाच्या घटकाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी देशामध्ये, राज्यामध्ये केलेला आहे. या नंतरच्या कालावधीमध्ये किंवा या पूर्वीच्या कालावधीमध्ये आणि आत्तापासूनच्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्ष निश्चितपणे ज्या ठिकाणी हा पुतळा उभा आहे त्याच्या मागे जागा आहे, ती जागा महानगरपालिकेच्या माध्यमातून ती उपलब्ध करून त्या ठिकाणी मिळावी आणि ती मिळून त्या ठिकाणी एक मोठं स्मारक या ठिकाणी तयार व्हावं, अशी काँग्रेस पक्षाची मुख्य भूमिका आहे.
आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे सत्त्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, मी सर्व समाज बांधवांचं, विविध राजकीय पक्षातील नेत्यांचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर एक खंतही या ठिकाणी व्यक्त करण्याची मला इच्छा होते, ती म्हणजे गेल्या मागील दोन तीन दिवसापासून सन्माननीय आयुक्त साहेबांना मी पत्र दिलेलं आहे, त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला आणि आमची एवढीच इच्छा होती की या ठिकाणी रस्ता बंद, एक बाजूचा रस्ता बंद करून या ठिकाणी धनगर समाजाचं जे स परंपरा आहे ते गजेडोल पथक, या ठिकाणी गजेडोल पथकाचं एक आयोजन तुम्ही करावं. समाज बांधवांसाठी या ठिकाणी पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था नाही, चहाची व्यवस्था नाही, ती आम्ही स्वतः समाज बांधवांनी केली, परंतु पालिकेकडून ह्या गोष्टींची आयोजन करणं आवश्यक होतं, ती आमची इच्छा होती, परंतु ती त्यांच्याकडून पूर्ण झाली नाही. या ठिकाणी गेल्या चौदा दोन हजार चौदा पंधरा सोळा दोन तीन वर्षामध्ये अतिशय भव्य स्वरूपामध्ये जयंतीचा उत्सव साजरा होत होता. त्यामध्ये मग गजेडोल होते, संगीत रजनी होती, महिलांचा महोत्सव होता, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या दिवशी साजरे होत होते. दिवसभर भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन असायचं आणि आज या ठिकाणी एकतीस मेच्या दिवशी सुद्धा आम्हाला साधा रस्ता बंद करण्याची परवानगी इकडून मिळाली नाही. आयुक्तांनी कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्याबद्दल कोणालाही कल्पना दिली नाही, पत्रव्यवहार केलेल्या लोकांना सुद्धा त्यांनी उत्तरं दिली नाहीत. ही सर्वात मोठी खंत होती. आज सकाळी साडेनऊ वाजता आयुक्त साहेब आले होते, त्यांना आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, दोन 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 तीन वर्षानंतर जयंती साजरी होते, आपण कमीत कमी समाजाच्या भावना भावनांचा विचार करून या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये आयोजन करावं. धनगर समाजाचं जे दैवत आहे की अहिल्यादेवी होळकर यांचं जागेचा आज एवढा एवढा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. या ठिकाणी मेट्रोचं काम आहे आणि पुतळ्यावरती अक्षरशः फुटपाथवरती उभं राहून आम्हाला जयंती साजरी करावी लागते. मग आपल्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत की या पुतळ्याच्या ठिकाणी मागे सरकून असेल थोडीशी जागा मिळवून देणं किंवा मोठ्या स्वरूपामध्ये एखादं समाज मंदिर किंवा एखादं सभागृह उपस्थित करावं, निर्माण करावं, परंतु अशा पद्धतीचं कुठलंही काम झालेलं नाही. आयुक्त साहेबांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे, आपण नवीन आहात, गेल्या दोन तीन वर्षामध्ये जयंती झाली नव्हती, त्यामुळे कदाचित त्यांना माहीत नसेल, परंतु मागील चार पाच वर्षापासूनचा जो जयंती कार्यक्रमाचा इतिहास आहे तो त्यांनी बघून घ्यायला पाहिजे होता. त्यामध्ये कुठल्या पद्धतीनं जयंतीचा कार्यक्रम होत होता, कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जात होतं हे त्यांनी पाहायला पाहिजे होतं आणि त्याप्रमाणे झालं नाही. त्यामुळं आज सकाळी आम्ही काही प्रमाणात निषेध व्यक्त केलेला आहेच आहे. आज आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा समस्त सम आपल्या माध्यमातून समस्त धनगर समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचा पालिकेचा निषेध व्यक्त करतो, तो अशासाठी की आमच्या भावनांचा विचार न करता आपण जयंतीचं स्वरूप मोठ्या स्वरूपामध्ये केलं नाही. जयंतीचा या ठिकाणी धनगर समाजाची जी परंपरा आहे, गजेढोल पथकाची आमची मागणी होती ती या ठिकाणी आणली नाही. रस्ता स्वरूप रस्ता बंद करून या ठिकाणी पथक कार्यक्रम घ्यावा अशी अपेक्षा होती, ती केली नाही. एखादं भव्य स्टेज तयार करावं ती इच्छा होती, ते केलं नाही. इथं समाज बांधवांना पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केली नाही, चहाची व्यवस्था केली, काहीही केलं नाही. समाज बांधव स्वतःहून आले, पुष्पहार अर्पण केला, घोषणा दिल्या आणि निघून गेले. राजकीय विविध राजकीय पक्षाचे लोक इथे या ठिकाणी येऊन गेली, त्यांनाही आम्ही विनंती केलेली आहे. परंतु या ठिकाणी आज प्रशासक पालिकेमध्ये असल्यामुळं नगरसेवक महापौर यांच्याकडून अपेक्षा करणं योग्य नाही. आम्हाला अपेक्षा होती ती प्रशासकाकडून, सन्माननीय आयुक्तांकडून, परंतु ती पूर्ण झालेली नाही. इथून पुढच्या काळामध्ये त्या घडाव्या किंवा अपेक्षा पूर्ण व्हाव्या एवढी इच्छा व्यक्त करतो.